रोहा माजी नगराध्यक्ष माजी सभापती शिल्पा अशोक धोत्रे यांनी आज असंख्य कार्यकर्त्यांसह रोह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांनी पक्षात स्वागत केलं. प्रवेश कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्याकडून शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिल्पा अशोक धोत्रे यांना जाहीर करण्यात आली. शिल्पा धोत्रे या मागील पंधरा वर्षे बिनविरोध निवडून येत आहेत. उपनगराध्यक्ष, सभापती ही पदे त्यांनी भूषवली आहेत. धोत्रे यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशाने शिवसेनेला मजबूती तर राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. यावेळी मंत्री गोगावले आणि प्रवेशकर्त्या धोत्रे यांनी संवाद साधलाय, पाहूया.
काँग्रेस पक्षाचे खंदे समर्थक असलेले अशोक धोत्रे यांनी आपल्या स- संपूर्ण कार्यकर्त्यांसह आपल्या पक्षात जाहीर प्रवेश केला, काय सांगाल?
मी पहिलं अशोक शेठ धोत्रे, आकाश धोत्रे, आमच्या शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांचं पहिल्या प्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो ह्या रोहे नगरीमध्ये. आम्हाला जे काय अपेक्षित होतं की येणारी दोन तारखेची नगरपालिकेची निवडणूक आणि त्याच्या या पूर्वसंध्येला आज जो हा धोत्रे कुटुंब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो पक्षप्रवेश होतोय तो येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक झाल्यावर तीन तारखेला रोह्यामध्ये काय चमत्कार होणार आहे हे आपल्याला आजच कळलं असेल. परंतु मी त्यांचं स्वागत का करतो, घरी शुभकार्य तेवीस तारखेला असताना एक त्यांनी तानाजी मालुसरेंची बाजू लढवलेली आम्हाला वाटायला लागलेली आहे. कारण घरामध्ये शुभकार्य असताना आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये जो काय पक्षप्रवेश केलेला आहे त्याबद्दल मला पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करावंसं वाटतं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो.
शेठ, रायगड जिल्ह्यात
सर, पक्षप्रवेशाचे श्रेय कुणाला द्याल? शेठ, पक्षप्रवेशाचे श्रेय कुणाला द्याल?
पक्षप्रवेशाचं श्रेय तसं जर पाहायला गेलं तर आज आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, आमच्या महिला शहर संघटिका, आमचे इतर पदाधिकारी आणि धोत्रे कुटुंबियांशी जे काय त्यांचे आता आमचे नवीन सोयरे होणारे आहेत कुलकर्णी, सचिन जोशी यांचा आम्हाला जरा जास्त आभार आणि अभिनंदन मानावं लागेल. कदाचित मला वाटतं नवीन सोयऱ्यांचा शुभगुण आम्हाला पाहायला मिळतोय. कुठे गेले ते आहेत ना? हां, तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आज रोह्यामध्ये शिवसेनेची जी काय ताकद होती ती आज दुपटीने वाढलेली तुम्हाला दिसेल आणि येत्या तीन तारखेला रोह्यावरती भगवा फडकलेला असेल हा माझा पूर्ण विश्वास आहे धावीर महाराजांच्या कृपेने.
रायगड जिल्ह्यामध्ये महायुती तुटल्याचं चित्र आहे.
शेठ जिल्हे
अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे. आता शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
शिवसेनेची भूमिका आम्ही एकला चलो सुरू झालेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी त्या शिव खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, अलिबाग असेल, अशा काही ठिकाणी आमच्या युत्या झालेल्या आहेत. भा भारतीय जनता पार्टीशी नाही बोलता येणार नाही आहे. फक्त मुरुडला, पेनला आणि श्रीवर्धन आणि महाड ह्या चार ठिकाणी आमच्या युती झालेली नाही आहे. पण हरकत नाही आहे, काही ठिकाणी होणार होती, काही ठिकाणी नाही होणार होती. परंतु जे काय दूध का दूध पाणी का पाणी हे आपल्याला जे काय ते आम्ही दाखवून देऊया की लोक आमच्याबरोबर काय येत आहेत, पक्षात काय येत आहेत, हे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल.
सुनील तटकरे असं म्हणतात.
सर, विशेष म्हणजे तटकरेंचा ज्या ठिकाणी प्रभाव होता त्या ठिकाणी युत्या झालेल्या नाही आहेत. पालकमंत्री पदाचा वाद.
अ, ताई, काय सांगाल, आज राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री भरत गोगावले यांनी प्रवेशाच्या कार्यक्रमातच तुमची रोहा नगर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केली. काय आपली भावना आहे?
नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. मी आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षात पंधरा वर्ष मी काम करते. दोन टाइम मी निवडून आले चांगल्या मताने. पहिले नगर उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, सगळी पदं मी घेतलेली आहेत. चांगलं काम करते. सगळ्या महिलांमध्ये, लोकांमध्ये माझा चांगला संपर्क आहे. मी चांगलं काम करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहा नगरपालिकेला महिलाचं आरक्षण पडलं, ओबीसी महिला आरक्षण पडलं, म्हणून आम्ही विचार केला. साहेबांना आम्ही म्हटलं की साहेब आता तुम्ही आमचा विचार करा, कारण महिला ओबीसी आरक्षण पडल्यामुळे महिलांना संधी द्या. मी काम केलेलं आहे, मी उपनगराध्यक्ष झालेली आहे, मी सभापती झालेली आहे, ह्या सगळ्यांचा मला अनुभव आहे. कामाचा थोडासा म्हणजे मी करते सगळं, हे सगळं केलेलं आहे मी. त्याच्यामुळे मला असं वाटलं की बाबा साहेब तुम्ही मला संधी द्यावी. तर साहेबांनी आम्ही बोललो, साहेबांजवळ चर्चा झाली. साहेबांनी मला बोलले हो बघतो, विचार करतो, बसूया आपण ह्या गोष्टीवर विचार करूया. ठीक आहे, आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांची वाट बघितली. मग दुसऱ्या नंतर मग आम्ही सेनेत जाण्याचा हे केला, निर्णय घेतला आम्ही. आणि मग पुढं म्हणलं आता काहीतरी थोडंसं कुठंतरी एक हे घ्यायलाच पाहिजे ना तिकडे ना, आपण आपल्याला आरक्षण पडलंय म्हणून आम्ही ह्या गोष्टीवर साहेबांजवळ बोललो आणि आम्ही हक्काने बोललो का एवढ्या वर्ष आम्ही साहेबांसोबत राहिलो, एकनिष्ठाने आम्ही काम केलंय, प्रामाणिकपणाने काम केलंय आम्ही साहेबांजवळ प्रामाणिकपणाने काम केलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं साहेब आम्हाला संधी देतील.
आता तुम्हाला शिवसेनेने ही संधी दिली, त्याचं कसं सोनं करा, काय वाटतं तुम्हाला?
साहेब आता म्हणून तर आम्ही इकडे सेनेमध्ये प्रवेश केला. माननीय भरत सेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, यांनी आम्हाला म्हणजे हे पक्षप्रवेश केला आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर त्यांनी लगेच उमेदवारी दिली. त्यांचा मी धन्यवाद करते, धन्यवाद देते, म्हणजे धन्यवाद, आभार मानते.
शहराचा विकास कसा करा?
शहराचा विकास करणार ना, चांगलं काम करणार, चांगल्या लोकांमध्ये राहणार, सगळ्यांचं हे करून मी चांगलं काम करते आणि केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. आणि भरत सेठ गोगावले असतील किंवा
प्रामुख्याने तुम्हाला रोहा शहरातल्या काय समस्या वाटतात ज्याच्यावर तुम्ही आता काम करणार आहात नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर? शहरातील समस्या काय वाटतात? आरोग्य, रस्ते?
समस्या आरोग्य असेल, सगळं असेल आहेत, ज्या काही असतील, जिथे कमी असेल तिथे मी सगळं लोकांचं काम करणार आहे.
महादूत न्यूजसाठी धम्मशील सावंत, रायगड.